ના <toc> <toc>, <refre> <tok> <tok> <todita> माणसाला गेल्यानंतर ते मनुष्यासारखेच वागण्याचे प्रयत्न करतात याच्यामध्ये पोपट असेल पोपट देखील मनुष्याची वाणी बोलत असतो परंतु एक अद्भुत चमत्कार या ठिकाणी घडलेला आहे की कावळा हा पक्षी मनुष्याची वाणी बोलत आहे आणि ही घटना शाहपूर तालुक्याच्या बॉन्ड्रीवर असलेल्या गारगाव गावात घडलेली आहे एक आदिवासी कुटुंब आहे त्यांच्या घरी हा एक कावळा त्यांनी आणलेला आहे लहानपणापासून त्यांनी त्याला त्याचं संगोपन केलं पालन पोषण केलं आणि तो त्यांचीच बोली ह्या ठिकाणी बोलत आहे काय कधी तुम्ही याला आणलं आणि कशा प्रकारचा यंदाचा त्याला तिसरा वर्ष आहे यंदाचा किती मोठा असताना भेटला तुम्हाला छोटासा असा भेटला झाडाखाली पडलेला होता हाँ? तो आमच्या पोरांनी आणला विचून त्याला खायला घातला मग तो असा करता करता चांगला झाला ना मग थोडा मोठा झाला मग त्याचे तो हिंडायला लागला मग तो घरीच राहतो घरीच राहतो बाहेर जात नाही एवढे एवढे काय खातो सध्या तो भात भाजी खाऊ पोरा घालतात खा, त्या खात मग तो सध्या बोलायला लागल ला ला, काय सांगाल काय कसं बोलतोय का तो काय बोलतोय बोलतो ना काय करता कुठे चालले हट आई बाबा, बाबा ताई अच्छा आणि सगळ्यांना आवाज देतो परतू बाबू कधीपासून बोलायला लागला तो आता आताच बोलायला लागलाय म्हणजे तुमच्या प्रमाणे तो, तो बोलतो का अच्छा। आ, किती वर्षाचा असताना तुम्ही त्याला आणलं म्हणजे तो फार बारका होता म्हणजे एखाद महिना झाला असेल झाडा खाली भेटला मग आणला थोडा मोठा झाला मग हिंडायला लागला मग काय काय त्याला द्यायला लागलो झाला मोठा मग आता एवढंच याच्यात फिरतो परत येतो तू ज्यावेळेस काम करता तुम्ही तुमच्या जवळ येऊन बसतो कसं वाटतं तुला हो। जवळ भीती वाटत नाही का नाही नाही आता सवय झाली ना भीती काही अंगावर खांद्यावर बसतो हिंडतो जातो परत येतो बसतो अंगावर जवळ जवळ हिंडतो आमचे आवाज कधी देतो कस कधी पण सकाळचे उठला ना का मग आवाज देतो तो संध्याकाळचे जसा त्याला मूड त्याचा झाला तसा आवाज काय काय आवाज देतो सगळ्यांना आवाज देतो इकडून माणसं जातात त्यांना पण दादा काका असे असं तुम्हाला नाही आम्हाला सवय झाली त्याची ना आम्हाला नाही लोक जातात त्यांना नवाल वाटते ते हसतात त्याला स्पष्ट बोलतो हो थांबतात त्याच्याशी बाता करतात मग तो पण त्यांना बाता करतो सांगतो ए बाय इकडे ना असू दे येऊ दे आमचे बाय अरे असू दे ना <laughs> तो पण ते आम्ही घेऊन चाललो दे बाय इकडे नक्कीच या ठिकाणी हे वेगळाच अद्भुत चमत्कारच म्हणावा लागेल किंवा एखाद्या प्राण्याला ज्यावेळेस वाचा फुटते तशा प्रकारची वाचा ह्या कावळ्या या, या पक्ष्याला फुटलेली आहे आणि तो सध्या या कुटुंबात अं नावाने आवाज देतो काका मामा दादा ताई दुदी अशा प्रकारचे एकदम स्पष्टपणे तो आपला उच्चार करून त्यांना हाक साथ घालतो आणि ही नवल सध्या या परिसरात एक कौतुकाचं किंवा अशा प्रकारची घटना असल्यामुळे या ठिकाणी बघ्यांची गर्दी व्हायला लागलेली आणि त्याला बघण्यासाठी परिसरातील लोक येऊ लागलेले आहेत उमेश जाधव झिमिडिया शहापूर